नमस्कार, दुपारच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी ज्ञानदा कदम आणि सुरुवातीलाच बातमी आहे एक महत्त्वाच्या बैठकीची, अमित शहांच्या बैठकीची बातमी आहे. पाच राज्यांच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर भाजप अध्यक्ष अमित शाह यांनी मुंबई संघाच्या नेत्यांसोबत एक बैठक केली आहे. वरळीमधल्या यशवंत भवनात झालेल्या बैठकीला भैयाजी जोशी आणि कृष्ण गोपाल हे उपस्थित होते. पाच राज्यांच्या निवडणुकांचे निकाल उद्या लागतात आणि त्यामध्ये सर्वात मोठं आणि सर्वात महत्त्वाचं राज्य अर्थात उत्तर प्रदेश. जेव्हा लोकसभेच्या निवडणुका झालेल्या तेव्हा याच उत्तर प्रदेशनं मोदींना आणि भाजपला खूप मोठी साथ दिलेली. ऐंशी पैकी बहात्तर जागा इथे भाजपनं जिंकलेल्या होत्या आणि आता त्याच उत्तर प्रदेशाचे निकाल दोन हजार एकोणीसशीही अनेक गणितं ठरवणार आहेत. त्यामुळे संघाच्या नेत्यांसोबत अमित शाह यांनी आज केलेली ही बैठक अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जाते. आणि या बैठकीसंदर्भात आपण अधिक बातचीत करूयात. आपल्या प्रतिनिधी सरिता कौशिक आपल्यासोबत आहे. सरिता, काय नेमकं असू शकतं, काय चर्चा झालेली असू शकते, काय घडलेलं असू शकतं या बैठकीमध्ये?
ज्ञानदा, या संपूर्ण जी काही ही बैठक झालेली आहे त्याकडे सगळ्यात पहिले तर आपण निवडणुकीचे निकाल आणि त्याचबरोबर कालपासून येत असलेले जे एक्झिट पोलचे निकाल आहेत त्याच्या पार्श्वभूमीवर पाहिलं पाहिजे. जसं एक्झिट पोल सगळीकडे होतात त्याच पद्धतीनं सगळे राजकीय पक्ष आणि त्यात खास भाजप यांची पण स्वतःची एक विशेष यंत्रणा आहे ज्याच्या मार्फत ते काय होणार ह्याचा फीडबॅक घेत असतात आणि त्याच्या भरोशावर त्यांची तयारी सुद्धा सुरू असते. आता आपण जर का कालचे एक्झिट पोल्स पाहिले, जीच माहिती भाजपाच्या सुद्धा हाती आली असणार ती म्हणजे की अनेक राज्यांमध्ये आपण पाहतोय की भाजपालाच पुढं शासन बनेल अशा पद्धतीच्या स्थिती दिसते आहे. त्याचबरोबर अनेक ठिकाणी बहुमत मिळणार नाही असं असल्यामुळे आघाडी सुद्धा करावी लागणार आहे. त्यामुळे आता ह्या सगळ्याची चर्चा ही करणं गरजेचं आहे. एक महत्त्वाचा भाग जो ह्या सगळीकडे तो म्हणजे मुख्यमंत्र्याचा चेहरा भाजपानं जास्तीत जास्त ठिकाणी दिलेला नाही, तो निवडणुकीनंतर देणार आणि त्यामुळे हा मुख्यमंत्री कोण असावा हे ह्याचा आता निवड करण्याची वेळ भाजपाच्या समोर आलेली आहे आणि त्यामुळे ह्याची चर्चा संघाशी करणं ही गरजेची आहे. कारण अडीच वर्षापासून जेव्हापासून नरेंद्र मोदी हे प्रधानमंत्री झाले तेव्हापासून आपण बघतो आहोत की संघाचा एखादा प्रचारक जो भाजपामध्ये गेला तो किंवा एखादी व्यक्ती जी संघ विचाराशी मधनं वाढलेली असेल, त्यातून राजकारणात आली असेल, अशाच व्यक्तीला असं नेतृत्वाचं पद द्यायचं, मग ते प्रधानमंत्री पद असो किंवा एखाद्या राज्याचं मुख्यमंत्री पद असो, ह्या पद्धतीची प्रथाच जणू भाजपानं स्वतःसाठी पाडून घेतलेली आहे आणि त्यामुळे ह्या समन्वयाची चर्चा कुठंतरी आज नक्की होणारच. कालही झाली असेल, उद्याही होईल, मात्र हा जो काळ आहे हा ह्या चर्चेचा काळ आहे आणि नक्की आजच्या बोलणी जी काही झाली त्यामधला हा महत्त्वाचा विषय असणार. ज्ञान
सरिता, त्याचबरोबर उत्तर प्रदेशात जर का भाजपला पूर्ण बहुमत मिळालं नाही तर आघाडी नेमकी कुणासोबत करायची, किंवा जर का पूर्ण बहुमत मिळालं तर चेहरा कुणाचा द्यायचा, या संदर्भातही या संदर्भातली चर्चा झालेली असू शकते?
अगदी नक्की ज्ञानदा, कारण हाच सगळ्यात मोठा प्रश्न भाजपाच्या समोरही असणार, कारण बहुमत उत्तर प्रदेशमध्ये मिळेल असं सध्या तरी एक्झिट पोल्सवरून दिसत नसताना कोणाबरोबर जायचं हा प्रश्न आहे. त्याचबरोबर आपण जसं आता पाहिलं त्यामध्ये कोण भाजपाबरोबर येणार हा सुद्धा एक प्रश्न तिथे आहे. त्यामुळे भाजपाच्या समोर फारसे काही ऑप्शन्स आहेत असं सुद्धा नाहीये. त्यामुळे आता जर का मायावती असो किंवा इतर कोणी असो यांच्याबरोबर जर का आघाडी केली तर काय जो काही अजेंडा पक्षांनी स्वतःसाठी समोर ठेवला, ज्याचं पालन त्यांनी पंजाबमध्ये केलं आणि पंजाबमधल्या निर्णयामध्ये संघाचा सुद्धा निर्णय अत्यंत महत्त्वाचा होता क अकालींबरोबर आपली जी काही ज्या पद्धतीची आघाडी आहे ती तोडायची की नाही, हा जो निर्णय भाजपाच्या समोर जो तो एक काळ होता त्या चर्चेमध्ये तो अत्यंत महत्त्वाचा निर्णय होता. त्यामुळे आता येत्या काळामध्ये युपीमध्ये सुद्धा या निर्णयामध्ये संघ हा शामिल.
निश्चितपणे तर हे सगळे मुद्दे महत्त्वाचे आहेत आणि त्या अनुषंगानं आज झालेली बैठक सुद्धा तितकीच महत्त्वपूर्ण मानली जाते. सरिता, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.